एक. हरितालिकेचे व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला करावे. दोन. हे व्रत सुवासिनींनी तसेच कुमारिकांनी करावे. तीन. शास्त्रानुसार हरितालिकेचे व्रत एकदा करायला सुरुवात केल्यानंतर ते आजन्म पाळावे, ते मध्येच सोडून देऊ नये. चार. दरवर्षी शास्त्रात दिलेल्या विधीनुसार हरितालिकेची पूजा करावी, तसेच पूजेच्या दरम्यान कथा वाचावी. पाच. शास्त्रानुसार हरितालिकेचे व्रत निर्जळी करावे. व्रताच्या दरम्यान चुकूनही पाणी किंवा अन्नाचे सेवन करू नये. सहा. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचे नामस्मरण करावे. सात. हरितालिका व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे तसेच पूजा मांडावी. त्यानंतर कथा वाचून आरती करावी. आठ. हरितालिकेचे व्रत करत असाल तर दिवसभर रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. या दरम्यान घरातील व्यक्तींबरोबर कोणत्याही प्रकारचा वाद घालू नये. नऊ. हरितालिका व्रताचा उपवास करत असाल तर तो दुसऱ्या दिवशी सोडावा. दहा. दुसऱ्या दिवशी हरितालिकेची मांडलेली पूजा, फुले, वाळू ई गोष्टींचे विसर्जन स्वच्छ पाण्यात करावे.